तर आता बघा चार वाजून गेलात आणि बराच वेळ झाला आम्ही इथं बाहेर बसलो होतो. कोमलताई पण होत्या, आता गेलात हात धुवायला घरात. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही चार पाच दिवस झालं सलग मसाला करतो, रोज ताजा ताजा मसाला. तेवढा बुक होतो लगेच, तेवढ्या ऑर्डर येतात. तीन वाजल्यापासून आम्ही कांदा चिरत होतो, पण कांदा संपला. ह्यांना कांदा ह्यांना बघा कांदा आणायला लावलाय. येतो म्हणलं, फोन केलता. आताच एकदा बसलं म्हणजे सगळा चिरून घेऊ वाटतं, डबल डबल तेच काम काय करू वाटत नाही परत. तर इथं एवढा चिरलाय आणि इथं एवढा, दोघींनी पण पहिल्यांदा सोलून घेतला आणि दोघींनी पण चिरला. तर सकाळी सकाळचं काम केलं, स्वयंपाक हे कोमलताईंनी कपडे धुतले, रोज त्याच कपडे धुतात नको म्हणलं तरी. मग स्वयंपाक केला, चपात्या केल्या, भाजी केली आणि मग ह्यांची आंघोळ तर पार अकरा वाजता झालती. तिथनं पुढं ह्यांना आंघोळीला एक वाजली. पोस्टातमध्ये माल टाकला बघा आणि मग ह्यांनी आता कांदा नाही गेलात. आणि राधू तर शाळेतनं आलीच नाही, घरीच आली नाही. तर राधू वरच्या घरी उतरली, तिला वाटलं आज पण मम्मी पप्पा वरच्याच घरी असत्या म्हणून तिथंच उतरली आणि तिकडल्या तिकडं जिंतीला गेलं. तर आ काय काय लागलं हे दुर्गा मला बसल्या बसल्या पाय खाजव म्हणते, तिचा पाय चोळते बघा. मी बसून बसून खेळत होते. ओमला पण हाणला आणि हिला पण खवळली. ही जर अजून रडली असती तर अजून हिला हाणली असती मी. सायकलीसाठी भांडणं, जे आपल्याला झेपत नाही ते स्वस्त खेळायला घेऊच नाही. दोघा तिघाची भांडणं त्याच्यासाठी. ओम ऐकाना जायचा, खोड्या करायचा आणि हिला हाणून यायचा, सायकल दे म्हणायचा. आणि इकडे छको खेळते. तर राधू तिकडंच उतरली आणि आम्हाला तर काय माहिती नव्हतं हे जिंतीला जायतात पूजा भाऊजी. ह्यांनी माल टाकाय गेलं तर पोस्टामध्ये गेले जिंतीला आणि तेव्हा कळालं की राधू जिंतीला गेली. त्याच कपड्यावर गेली का कुठले कपडे घातले मला पण माहिती नाही. मी तरी म्हणलं राधा कशी आहे ना, अकराला शाळा सुटते. ओ मच्छर चावला, नाही मच्छर चावला हाताला. बारा वाजला तरी आली नव्हती. मी त्यांना म्हणजे ताईलाच म्हणलं होतं असं उतर उतरले असं म्हणलं वरच्या घरी ते उतरते ना, तिथंच उतरले आणि तिकडल्या तिकडंच गेले आत्याकडे जयंतीला.
हा, वरच्या घरी.
तरी कांदा आता हाडकाला ठेवतो, मसाला उद्या करायचा आहे. आणि ह्यांनी म्हणलं होतं आजच्या दिवस आराम करू आणि एका तर डोक्याची आळी फिरते. बसा म्हणले कांदा कापाय, कशाला बसता विनाकारण. ताईंना पण दुखणं आलं, ताईंना स रात्री कणकणी आली होती बघा. सकाळी पण हे होतं अंगात जरा कणकणीच भरल्याने होतं, डोकंही दुखत होतं त्यांचं.
हा, कुठं कुठं?
त्यांना लय बसून काम करायला जमत नाही नाही का, शिजर झाल्यामुळं दोन तीन पण त्याच्यामुळं त्रास होतो जरा. काल एकट्यांनाच लोड पडला, भाऊजींनी कापू लागितला होता कांदा, पण ताईंना लय काम पडलं लसणाचं आणि कांद्याचं काल. तर एवढा हा एवढा सुकाय टाकतो कांदा आणि ह्यांनी येतात कांदा घेऊन. आतापर्यंत आला असतं तर तिकडंच जाऊन बसल्यात, त्यांचं थोडं काम होतं.
पण येतो म्हणलं.
येतो म्हणलं आता आलोच म्हणलं, आता काय माहित कधी.
झोपतो म्हणा आम्ही तवर.
तर या म्हणावं तरी.
आणि असं अंग टाकलं ना, असं वाटलं ना थोडा वेळ लोळा, लगेच डुकला लागतो.
लगेच.
किती पण हाका मारला, किती पण हाका मारा, मी एवढं काय एडिट करणार नाही, हा असं टाकणार आहे. काय चुकलं असलं तर सारे. किती हाका मारला तरी जागच येत नाही, नाही का. जेव्हा हाताने सबका टाकून हलवेल तेव्हा डोळा उघडतो. आणि आम्ही सकाळी उशिरा उठलो बघ. म्हणजे ह्यांचं रात्री चाललं होतं ना, उद्याच्या दिवस आराम करू, हे करू, ते करू, रील काढू, व्हिडिओ बनवू, एवढं तेवढं. पण ह्यांनी लावलं की कामाला दोन वाजला की महाग लागलं.
कोण?
अं, कांदा चिरा, लसूण सोला.
हा, आत्याकडे.
आणि ह्यांनी म्हणलं मी मिरच्या आणतो आणि आता थोड्या वेळाने साड्या पण आणायला जायचंय.
आत्याकडे.
हा खरंच गेली की राधू जयंतीला. आता कधी येतात माहीत नाही आणि कशासाठी गेला ते पण मला काही माहिती नाही. ह्यांनी सांगितलं म्हणून माहिती झालं. काका संग गेली या, पांडू काका संग.
काय
इकडं दुर्गा गप बसली. ओमला सपकवला, ही पोरगी मनानेच रडायची गप बसली. ओमाला मी किती गोडीत लाडात सांगत होती तिच्या वाटा जाऊ नको, तिला सायकल खेळवते थोडा, त्याने काय ऐकलं नाही. आज दिवसभर ऊन होतं, पण कांदा चिरायलाच उशीर झाला, उशिरा सांगितल्यामुळं. ह्यांनी म्हणलं आपलं चिरून ठेवा, सगळं नीटनाटकं करा, म्हणून उद्याच्याला अं, मसाला कराय पटकन सोपं जाईल, लवकर होईल पण आणि पॅकिंग पण पटकन होईल. संध्याकाळनं उशीर होतो, आठला सातला बसलं तरी सगळी पॅकिंग होत नाही साड्याची, मसाल्याची. मसाल्याची पटापटा होते पण साड्याचा लय कुटाणा असतो. ती नाव बघा, कलर बघा, नंबर काढा, सगळ्यांचा एक एक फोटो पाठवा त्यांना, त्याचा लय कुटाणा असतो म्हणून उशीर जातो.
एवढं थोडं लसूण
हा सोलं की ते वाळलेला आहे का?
कालचा राहिलेला.
थोडं तापून देऊ की उन्हात, उद्या सगळा सोलू.
कुठलं ऊन आणते आता?
आता नाही, ह्या आता जी लसूण नीट करन ना त्या लसणाबरोबर तापून देऊ त्याला, आणि उद्या पटापटा सोलून सालट निघतंय. तेल लावायचं आधी, लसणाच्या कुड्या फोडायच्या, तेल लावायचं आणि उन्हामध्ये टाकायचं दोन तीन तास तरी होतं. आज चांगलं तापलं असता, पण लसूण पण टायमाला संपलाय, कालचाच राहिलेला तेवढा आहे त्याच्यामध्ये, तेवढाच आहे.
तेवढाच राहिलाय.
आणि कांदा पण एवढाच झाला चिरून, निम्याचा निमा सुद्धा नाही. हात सकट बसलं म्हणजे सगळं करून घ्यावं वाटतं. निमा करायचं निमा ठेवायचं, ते हात मोडल्याने होतं, मूड जाता हा एवढा पण करायचा. एकतर आम्ही नकोच म्हणलो होतं आजच्या दिवस, ह्यांनी म्हणलं करा, बसून तरी काय करता, म्हणलं होतं थोडासा आराम करावा. आणि आम्ही बसलोय पण कुठं बघा, रस्त्याला इकडं डांबरीला, दारामध्ये आहे माती, त्याच्यामुळं तिथं नको म्हणलं बसायला. इथं पायरीच्या खाली माती आहे ना, आणि त्या डांबरीला बसा म्हणलं. इथलं थोडं झाडलं, तसं मी इथलं रोज झाडतेच बघा, आज नाही झाडलं. आम्ही सगळे आज उशिरा उठलो, आठ नऊ वाजता उठलो. आणि ओमला सकाळ म्हणजे आज सकाळी शाळा नव्हती, आजपासून सुट्टी लागली. राधूला होती आज शाळा, तिला उद्यापासून सुट्टी.
काय होतंय का दुर्गा?
सारखीच खाजव म्हणते, मच्छर जावतात का? चल तुझा हातपाय धुते आता, किती खराब झाली खिळती मातीत लय वेळ झाला. पिल्ला खेळतो इकडं, पिल्ला झोप खाऊन उठलाय आणि तिकडं त्यांचा किल्ला बनवायचा चाललाय पोरा पोरांचं बारक्या. ओम हाय, पुढचा शेजारचा दादा हाय, रेवा हाय, शेजारची मुलं आहेत. असं पोट दुखतंय ना एका एकीत आणि हातपाय पण लय गळटल्याने होतंय. कसं तसं करायचं नाही चाळ्या, काय करायचं? काय तोंडाने बोलून दाखव तरच करणार. आता काय म्हणते, खाजवलं म्हणते, खाजवू ना खाजवू ना म्हणते, खाजवू ना खाजवू ना. अजून काय? चल तुझा हातपाय धुते, किती घाण झाले ते, कपडे बदलू चल, मातीने भरले सारे. भया बघतोय तिरक्या नजरेने कसं गे कॅमेरा चालू आहे का नाही. म्हणत्यान दुर्गा किती खराब दिसती आज, आहे का नाही. आणि माझ्याकडून मगाशी व्हिडिओ टाकला ना, त्याच्यामध्ये कालचं थोडं थोडं कड गेला, तर पाच सात कमेंट आल्या, ताई कालचा व्हिडिओ पडलाय. तर ते कालचा व्हिडिओच होता सारा, काल टाकायचा होता पण लय मोठा होत होता. पण मी काय केलं, थोडं थोडं मिसळलं सगळ्या ह्यात नाही का, म्हणजे ते स्वयंपाक, हां स्वयंपाक हे केलेला, फ्लावरची भाजी, चिकन आणलेलं, त्यातलं कटकट टाकलं आणि अख्खा व्हिडिओ डिलीट केला होता. आणि पुढं होता ती सगळा काल दुपारपासून होता, म्हणजे कालचाच होता, काल सकाळी पण घेतलेला, पण आजच्या व्हिडिओ टाकलंय ते आणि कालच्या ह्यात थोडं कटकट टाकलं होतं. आणि त्याच्या पुढं मग सगळा कालचंच आहे संध्याकाळपर्यंत.
ताट
आणि कांदा पण लय तिखट आहे, वास पण येतो, कोणी पण येतो. व्हिडिओ सारखा स्टॉप करावा लागतोय. बसलोच आहे डांबरेला, रस्ताच आहे, ह्या टायमाला माणसं येतात जात्यात, दिवसभर कोणी नसतं इथं रस्त्याला. चार वाजले की मुलं मुले इकडं तिथनं जात्यात बघा. आणि मला चाकू कापला इथं. माझा व्हिडिओ काय गुत्तय काय माहिती. असं आग होती ना ह्यात कांद्याचं पाणी तिकडे गेल्यावर लय आग आग होते.
दुर्गा माग सर.
चला मी लसूण सोलून घेते आता. ताई पण लागला सोला, सोलतोय का?
चलतंय थोडस हे केलंय.
पाला निघलाय का निवडून काढ.
नाही लय निघला.
चला ह्यांनी पण येतात तोपर्यंत कांदा आणि लसूण घेते.